खरं तर मला अभिमान आहे की आज संग्राम थोपटेजी सारखे एक युवा तडफदार आणि संघटनेला मजबूत करणारा कार्यकर्ता ज्या पक्षात राहील त्या पक्षामध्ये इमानदारीनं तो पक्ष वाढला पाहिजे याकरता त्या ठिकाणी आपलं अहोरात्र जीवन देणारा कार्यकर्ता आणि पिढ्याने पिढ्या ज्यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात केला अशा परिवारातला कार्यकर्ता, त्यांच्या वडिलापासून आमचे सर्वांचे संबंध आहेत. खरं तर असा एक कार्यकर्ता, असा एक नेता आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या वहिनी साहेबासहित आमच्या सर्व युवा प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन, कारण सर्वांची नावं राजेश पांडेजी, विक्रांत पाटीलजींनी वाचली, आमच्या माधवीताईंनी वाचलेली आहे. खरं तर एक मोठा आज आमच्या महिला अध्यक्ष सर्वच आले आहेत. आज आपल्या भारतीय जनता पार्टीकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि काँग्रेस पार्टी लयात जाण्याकरता, काँग्रेस पार्टीचं पतन होण्याकरता दिवस महत्त्वाचा आहे. खरं तर संग्राम जेव्हा परवा आम्हाला भेटला, राहुल कुल आणि माननीय मुख्यमंत्री होते, संग्रामनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करताना आम्ही त्यांना विचारलं की तुझं म्हणणं काय आहे? त्यांनी सांगितलं, मला कुठलंही व्यक्तिगत स्वरूपाचं माझं म्हणणं नाही आहे, मला पद प्रतिष्ठा मला काही मिळालं नाही चालतं, माझ्या जीवनातले सर्वोच्च पद मला मिळाले आहे, फक्त आता मला एकाच विचार करता यायचा आहे, पश्चिम महाराष्ट्राचा, पुणे जिल्ह्याचा आणि भोर मतदारसंघाचा विकास हा माननीय देवेंद्रजींनी केला पाहिजे, याकरता मला भाजपमध्ये यायचं आहे. हे वाक्य देवेंद्रजी, मी, राहुल कुलजी आपण चौघजण होतो तेव्हा त्यांच्या कानावर जे माझ्या कानावर पडलं, तातडीनं रवी चव्हाण साहेबांना फोन केला आणि सांगितलं, एक कोहिनुरी हिरा आपल्याला भेटतो आहे, त्या कोहिनुरी हिऱ्याचं नाव आहे संग्राम थोपटे.